नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेच्या बुद्धिमत्ता चाचणी या विषयामधील क्रम ओळखणे हा अतिशय महत्त्वाचा असा उपघटक आहे आणि क्रम ओळखणे या उपघटकामध्ये चार वेगवेगळे घटक आपल्याला पाहायला मिळतात. संख्यांची मालिका, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका आणि चुकीचं पद ओळखणे. चार पर्याय दिलेले असतात आणि त्या चार पर्यायामध्ये पाचवा पर्याय क्रमानं कोणता येईल अशा प्रकारचा हा एक प्रश्न असतो. आणि मागील चार किंवा आकृत्या किंवा चिन्ह किंवा मालिका ह्या चार मध्ये काय सहसंबंध आहे हे ओळखून आपल्याला क्रमानं पाचवी येणारी संख्या किंवा आकृती किंवा चिन्ह ओळखायचं असतं. आपल्या अनुभवाला येणाऱ्या अनेक घटकामध्ये आपण क्रम सांगत असतो, क्रमवार संगती ओळखत असतो आणि त्या पुढील घटक अचूकपणे ओळखत असतो. क्रम ओळखणे या घटकामध्ये तोच एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. या घटकामध्ये काही अक्षर, संख्या, चिन्ह किंवा आकृत्या अशा विविध घटकांच्या मालिका दिलेल्या असतात आणि या मालिका विशिष्ट क्रमाने आलेल्या असतात आणि त्याच्या पुढचा कोणत्या घटक येईल, कोणतं चिन्ह येईल हा क्रम आपल्याला शोधायचा असतं. तर क्रम ओळखणे, संख्यांची मालिका या भागामध्ये आज आपण अतिशय महत्त्वाच्या अशा प्रश्नांचा आढावा घेणार आहोत. तर अतिशय उपयुक्त ठरतील अशा टिपा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवत असताना विशिष्ट क्रमाने येणाऱ्या काही संख्या दिलेल्या असतात आणि शेवटच्या किंवा अन्य पदाच्या ठिकाणी प्रश्नचिन्ह असतं. त्या प्रश्नचिन्हाच्या जागी मागील संख्यांचा सहसंबंध किंवा क्रम कशा पद्धतीने आलेला आहे तो संबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला निश्चित करायची असते आणि दिलेल्या चार पर्यायापैकी योग्य पर्यायाचं क्रमांकाचं वर्तुळ रंगवायचं असतं. तर यामध्ये बेरीज असेल, वजाबाकी असेल, एखादा पाढा असेल, वर्ग असेल, घनमूळ असेल, या पद्धतीचा संबंध लावलेला असतो. कधी कधी सम आणि विषम स्थानच्या संख्याचा बेरजेचा संबंध, असे अनेक संबंध यामध्ये जोडलेले असतात. हे प्रश्न सोडवत असताना विद्यार्थी मित्रांनो, मालिकेतील संख्या क्रमवार मूळ संख्या, जुळ्या मूळ संख्या, सहमूळ संख्या आहेत का हे आपण प्रामुख्यानं पाहायचं असतं. त्याचसोबत मालिकेमध्ये शेजारच्या संख्यामधील फरक आहे का, काही पटात त्या संख्या आहेत का हे सुद्धा पाहायचं असतं. त्याचसोबत वर्गसंख्या, घनसंख्या, त्याच्या जवळच्या त्या संख्या आहेत का हे आपण पाहायचं असतं. शेजारच्या संख्येची बेरीज किंवा शेजारच्या संख्येचा गुणाकार, भागाकार किंवा त्याच्या पुढची संख्या हे सुद्धा आपण तपासून पाहायचं असतं. काही अपूर्णांक दिलेले असतात, अपूर्णांकांच्या अंशाची तुलना तसेच अपूर्णांकाच्या छेदाची तुलना या ठिकाणी करून त्यामधील संबंध आपण ओळखायचा असतो. अनेक वेळा संख्यांचा चढता क्रम उतरता क्रम हे सुद्धा पाहावं लागतं. त्याचसोबत दुसऱ्या तिसऱ्या संख्येचा काही संबंध या ठिकाणी आहे का ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. संख्यामधील अंकांची बेरीज किंवा वजाबाकी याची सुद्धा मालिका बनवलेली असते आणि त्याचा सहसंबंध जोडून आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण काही प्रश्न या ठिकाणी सोडवून घेऊया. तुम्हाला समोर दिसत असेल क्रम ओळखणे संख्या मालिका या भागामधील काही प्रश्न तुमच्या समोर आलेले आहेत. तर चला आपण लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण सुरू करूया संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखणे. शिष्यवृत्ती परीक्षेमधील अतिशय महत्त्वाचा हा असा घटक आहे. चला सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्या समोर आलेला आहे. एक संख्याची मालिका या ठिकाणी आपल्याला दिसते. दोन दोन संख्याचा एक गट या ठिकाणी आहे. चार गट आहेत छोटे छोटे आणि पुढे एक प्रश्नचिन्ह आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागी या सर्व गटांचा संबंध जोडून कोणता पर्याय येईल हे आपल्याला शोधायचं आहे. अतिशय बारकाईनं काळजीपूर्वक जर तुम्ही पाहिलं तर या प्रत्येक गटामध्ये दोन पदं आहेत. बघा, इथं जर आपण काळजीपूर्वक पाहिलं तर 8 पहिला गटाचं पहिलं पद आणि दुसऱ्या गटाचं पहिलं पद यामध्ये 2चा फरक आहे. म्हणजे 8 अधिक 2, 10 अधिक 2 12, 12 अधिक 2 14 असा एक संबंध इथं येतो. मग 14 अधिक 2 16 या ठिकाणी येईल. यानंतर पुढे बघा, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, मग 5 5 25, 16 25 असा एक पर्याय इथं दिसतो का? येस, 16 25 म्हणजे पर्याय नंबर 1 या ठिकाणी उत्तर बरोबर येईल. असा संबंध या ठिकाणी आपण जोडायचा असतो आणि संबंध जोडून आपण याचं उत्तर शोधायचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न जर आपण पाहिला अतिशय काळजीपूर्वक, 216, 125, 64 आणि 27. तर यामध्ये 216 हा 6चा घन आहे. त्यानंतर 6च्या घनाच्या नंतर 5चा घन 125, 5च्या नंतर 4चा घन 64, 4च्या नंतर 3चा घन 27, मग 27, 3च्या नंतर 2चा घन किती येईल? 8. म्हणून 2चा घन 8 येईल, म्हणून पर्याय नंबर 2 इथं या ठिकाणी आपल्याला लिहावा लागेल. या सर्व घन संख्या आहेत 6, 5, 4, 3 आणि मग 2. अशा पद्धतीनं हा पर्याय नंबर 2 या ठिकाणी येईल. पर्याय नंबर 2 म्हणजेच 8. प्रश्न नंबर 3 मध्ये या प्रश्नामध्ये जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये बघा 11, 24, 39, 416. यामध्ये अतिशय काळजीपूर्वक जर तुम्ही पाहिलं, पहिला पर्याय जर पाहिला 1 आणि 1, 2 आणि 4, तिसरा पर्याय आहे 3 आणि 9, पण चौथा पर्याय डायरेक्ट 416. परंतु इथं काहीच घाबरून जाण्याचं काम नाही. 1 गुणिले 1 4, म्हणजे हा जो पहिला 1 आहे याला 1 गुणिले 1 केलं तर 4 1 होईल. दुसऱ्या संख्येमध्ये 2 गुणिले 2 केलं तर 4 होईल. तिसऱ्यामध्ये 3 गुणिले 3 9 होतात. चौथ्यामध्ये 4 गुणिले 4 16 होतात. तर पाचव्यामध्ये 5 गुणिले 5 25 होतील. म्हणजे 525 पर्याय या ठिकाणी आला पाहिजे आणि 525 पर्याय आहे पर्याय नंबर 4. प्रत्येक संख्येत डावीकडील अंकाची वर्ग संख्या ही त्याच्या पुढं आहे आणि म्हणून ही मालिका जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर 1 2 3 4 5, 5चा वर्ग आणि 5 म्हणजे 525. विद्यार्थी मित्रांनो, तिसरा प्रश्न जर आपण पाहिला तर 30, 59, 88, 117 या सगळ्या संख्या तुम्ही जर काळजीपूर्वक पाहिलं तर पहिल्या संख्येमध्ये दुसऱ्या संख्येमध्ये 29चा फरक आहे, दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येमध्ये 29चा फरक आहे, तिसऱ्या आणि चौथ्या संख्येत 29चा फरक आहे. म्हणजे 29न या संख्या वाढत जात आहेत. 30, 30 अधिक 29 59, 59 अधिक 30 88, 88 अधिक 29, 88 अधिक 29 117, 117 अधिक 29 146. म्हणून पर्याय नंबर 1 या ठिकाणी येईल. इथं अधिक 29 अधिक 29 अधिक 29 अशा पद्धतीनं हा प्रश्न इथं आपल्यासमोर ठेवलेला आहे. म्हणून पर्याय नंबर 1 या ठिकाणी आलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. इथे एक रोमन संख्येचा गट दिलेला आहे आणि रोमन संख्येच्या गटाच्या सहसंबंध इथं आपण जोडला आणि तो जोडत असताना अतिशय काळजीपूर्वक आपण जर पाहिलं तर या रोमन संख्येच्या जागी आपण जर इंग्रजी संख्या लिहिल्या तर त्याच्यामध्ये 1, 5, 10 आणि 50 अशा पद्धतीच्या संख्या आपल्याला दिसतील. आता याचा संबंध आपण कसा जोडू शकतो आणि मग पुढचं पाचवं पद कसं येईल, तर या ठिकाणी बघा, इथं एकाला 5 न गुणलं तर 5 येईल, 5ला 1 गुणिले 5, दुसऱ्या पदाला 2 न गुणायचं तर 10 आले, तिसऱ्या पदाला 5 न गुणायचं तर 50 आले, मग चौथ्या पदाला जर 2 न गुणलं तर 100 येतील. म्हणजे 5 2 5 2, पहिल्या पदाला गुणिले 5, दुसऱ्या पदाला 2, तिसऱ्या पदाला 5, तर मग चौथ्या पदाला 2, 5 2 5 2 अशा पद्धतीनं जर गुणलं तर पुढच्या पर्याय 100 येईल. म्हणून आपण पर्याय नंबर 2 इथं घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जर आपण पाहिलं तर अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. 7 15 31 63. पहिल्या पदाला जर आपण 7 दुने 14 अधिक 1 गुणिले 2 अधिक 1 हा संबंध इथं आपल्याला प्रत्येक ठिकाणी जुळलेला आहे. 7 दुने 14 अधिक 1 बरोबर 15, 15 दुने 30 अधिक 1 31, 31 दुने 62 अधिक 1 63, मग 63 गुणिले 2 अधिक 1 बरोबर 127. म्हणून पर्याय नंबर 2 या ठिकाणी जोडावं लागेल, गुणिले 2 अधिक 1. प्रत्येक पदाला हा संबंध या ठिकाणी आलेला आहे, गुणिले 2 अधिक 1, म्हणून पर्याय नंबर. पुढच्या प्रश्नाकडे जर आपण पाहिलं तर 35 33 30 25, तर या मालिकेमध्ये संख्या या मूळ संख्येच्या चढत्या क्रमानं कमी कमी झालेल्या आहेत. मूळ संख्येचा चढता क्रम बघा, 35 मधून 2 काढले तर 33 आले, 2 ही मूळ संख्या आहे. 33 मधून 3 काढले तर 30 येतात, 2च्या पुढची मूळ संख्या 3 आहे. 30 मधून 5 काढले तर 25 येतात, 3च्या पुढची मूळ संख्या 5 आहे. मग 5च्या पुढची मूळ संख्या किती आहे, तर 5च्या पुढची मूळ संख्या ही 7 आहे. मग 25 मधून 7 वजा जर केले तर आपल्याला मिळतील 18. 25 वजा 7 बरोबर 18, म्हणून पर्याय नंबर 1 या ठिकाणी आपल्याला मांडावा लागेल. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न अतिशय काळजीपूर्वक आपल्याला बघायचा आहे.
143, 244, 345, 446. आता या ठिकाणी बघा, सगळ्या संख्या या 3 अंकाच्या आहेत आणि सगळ्या संख्येमध्ये जो दशक आहे हा समान आहे. इथं 4 आहे, इथं 4 आहे, इथंही 4 आहे. परंतु आपण जर शतकाचा विचार केला तर बघा, पहिल्याचा शतक आहे 1, दुसऱ्याचा 2, तिसऱ्याचा 3, चौथ्याचा 4, मग पाचव्याचा येईल 5, पाचव्याचा शतक येईल 5. हा एक संबंध या ठिकाणी जुळतो. आता आपण बघू, सगळीकडं दशक 4 आहे म्हणून आपण दशक इथंही 4 लिहू. आता राहिला प्रश्न एककाचा. एकक हा इथं 3 आहे, इथं 4 आहे, म्हणजे एकक 1न वाढत गेलाय. 4, 5, 6, मग इथं होईल 7, म्हणजेच काय 547 आहे का पर्याय नंबर 3. म्हणजे या मालिकेत एकक आणि शतक स्थानावरचे अंक हे चढत्या क्रमाने आहेत. दशक स्थानावरचा अंक सर्वत्र सारखा आहे. एकक आणि शतक, एकक आणि शतक हे चढत्या क्रमाने आहेत, बाकीचा दशक हा सगळ्या ठिकाणी एकच आहे, म्हणून पर्याय नंबर 3 आपल्याला निवडावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे आपण येऊया. 23, 42, 52, 34 आणि पुढचा 5 नंबरचा पर्याय काय येईल. आता बघा, इथं आपण एक गुणाकाराची मालिका इथं तयार होते. 3 दुने 6, 3 दुने किती आले 6, 4 दुने 8, बर 5 दुने 10, 4 त्रिक 12, म्हणजे बघा 6, 6 2 8, 8 2 10, 10 2 12, 12 2 14. मग पुढचा पर्याय, पुढच्या पर्यायाचं दोन्हीचं गुणाकार जर केला तर ते 14 आले पाहिजेत. मग असा कोणता अंक आहे? 6 दुने 12, 5 दुने 10, 7 दुने 14, 6 चौक 24, म्हणजे पर्याय नंबर 3 या ठिकाणी 27 आले पाहिजेत, म्हणून पर्याय नंबर 3 आपल्याला निवडावा लागेल. पर्याय नंबर. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्येक मालिकेमध्ये कोणता ना कोणता संबंध आपण जोडून ती मालिका पूर्ण करायची असते. तर या ठिकाणी या सर्व प्रश्नांचा आढावा आपण घेतलेला आहे. अत्यंत बारकाईनं आपल्या एकाग्र चित्तानं आपण हा भाग पूर्ण करायचा असतो. पहिल्या संख्येमध्ये पहिल्या चार पदामध्ये जो सहसंबंध आपल्याला जोडायचा असतो तो सहसंबंध जोडून पुढचं पद त्याच संबंधानं आलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला या उदाहरणाचा फायदा होईल आणि पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पहा, संबंध कशा प्रकारे जोडले आहेत त्याचा आढावा घ्या. आणि आतापर्यंत जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच प्रकारचे बुद्धिमत्ता चाचणीचे सर्वच्या सर्व व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध होतील. तर चला भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद आणि पाहत रहा MajhiShala माझा अभ्यास. धन्यवाद.